नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आपल्याकडे इतिहासामध्ये काका मला वाचवा ही फ्रेज महाराष्ट्रातल्या सगळ्या जुन्या मंडळींना माहिती आहे. राघोबादादाचा विषय, हो की नाही? आनंदीबाई आणि राघोबादादा, त्याचं सगळं कट, दचा मा का केला वगैरे सगळं माहिती आहे आपल्याला. पण सध्याच्या राजकारणामध्ये काका पुतण्यांचे बरेच चर्चा होतात आणि काका वरचढ ठरले का पुतण्या वरचढ ठरल्या ही पण चर्चा होते. काका पुतण्या एकत्र येणार का ही पण चर्चा होते. पण काकाबद्दल प्रामुख्याने एक चर्चा अशी होते की काका हे पुरोगामी आहेत का प्रतिगामी आहेत, काका हे धार्मिक आहेत का देव न मानणारे आहेत, काहीच कळत नाही. पण त्यांनी आपली प्रतिमा पुरोगामी राहील याची काळजी प्रारंभापासून घेतली. पण मध्ये असं झालं की त्यांच्यावरती शिक्के बसायला लागले की हे देव मानणारे नाहीत, हे देवाला जात नाहीत वगैरे असं. आणि ते त्यांच्या बोलण्यात नाही, ज्या पद्धतीचे ते टीका करायचे, परखड बोलायचे, त्यामुळं प्रतिमा अशी झाली की हे बहुतेक देवाला मानत नाहीत. पण 2 दिवसापूर्वी काकांनी जाहीर केला. काका म्हणजे आता उगी मी तुम्हाला पेचत टाकत नाही, काका म्हणजे शरद पवार, जाणते राजे. हे असं म्हणाले, मी लहानपणापासून पूजा करतो बरं का, आणि मग मी देवाला जे जातो ते श्रद्धेने जातो. जिथं आता त्यांना एका मंदिरवाल्यांनी बोलवलं होतं पूजा करायला त्यांच्या हस्ते. आता जिथं मानाने बोलवलं जातं तिथं काका जातात, मग तिथं त्यांची श्रद्धा जागृत होते. स्वतःहून ते जात नाहीत, स्वतःहून गेलेच म्हणजे सरसगट जातात, बाकी लोक तसं नाही. असं त्यांचं एकूण सूर त्यांच्या बोलण्यातला होता. आणि मी काही अश्रद्ध नाही, मी सश्रद्ध आहे असं त्यांना म्हणायचं होतं. बघा, साधारणपणे तरुण वयामध्ये बंड करण्याची वृत्ती असते. मी हे मानत नाही, मला ते मान्य नाही, तुमचं तुम्ही करा, असं सगळं. साधारणपणे पूजा अर्चा, देव इकडे जा तिकडे जा, तरुणांमध्ये हे जरा प्रमाण कमी असतं. पण जसजसं वय वाढतं ना तसं तसं देवाचा धावा करायला सुरू होतात. आणि मग बहुतांशी समाजवादी, कम्युनिस्ट आयुष्यभर त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या असतील, पण अगदीच उतार वयामध्ये आता त्याने गात्रगलित झाली ना, तेव्हा मात्र देवाची आठवण होते. ही मंडळी एवढी ढोंगी आहेत ना, अनेकांच्या घरामध्ये देवघर आहे, पूजा करतात आणि तेव्हा सांगतात काय की माझं काही नाही आहे, माझ्या बायकोला ते आवडतं आणि तिच्या हिताआड तिचं व्यक्तिस्वातंत्र्य हे मला मान्य असल्यामुळे मी काही त्यामध्ये दखल देत नाही. असा एक त्याला व्यापक विचार जोडण्याचा प्रयत्न कम्युनिस्ट, समाजवादी सगळे स्वतःला जे पुरोगामी म्हणणारे ते करतात. ठीक आहे, त्यांचा त्यांचा तो अधिकार आहे, आपल्याला त्यात काही पडायचं नाही. पण बोलायचं एक आणि वागायचं एक हे जे आहे ना, हा दुटप्पीपणा, हा दांभिकपणा हा लक्षात घ्यायला पाहिजे. कुठलाच आग्रह नाही, कोणीच म्हणत नाही तुम्ही अमुकच करा आणि तमुकच करा. अहो आपल्याला सगळ्याच गोष्टी चालतात ना, त्यामुळे विषयच नाही आहे. पण हे जे नाटकं चाललेली असतात लोकांचे, सोयीनुसार भूमिका बदलत असतात. खरं म्हणजे नटसम्राटाचे पुरस्कार असल्या लोकांना द्यायला पाहिजेत. काकांना तर नक्की पुरस्कार द्यायला पाहिजे नटसम्राटाचा. किती भूमिका वेगवेगळ्या पद्धतीनं ते वठवत असतात आणि ती भूमिका पाहताना आपल्याला असं वाटतं की खरंच याच भूमिकेतला हा माणूस खरा आहे की काय. खरा माणूस कसा आहे हे कोणालाच कळत नाही, नेमके त्यांचे विचार काय आहेत ते कोणालाच कळत नाही. सोयीनुसार ते भूमिका बदलत असतात. मग कधी देवाच्या बाजूचे होतात, कधी देवाच्या विरोधातले होतात, कधी देव मानणारे होतात, कधी देव न मानणारे होतात. आणि त्यामुळे हेही त्यांचं वाक्य लहानपणापासून मी पूजा करत होतो हे गंभीरपणे घेतलं पाहिजे असं नाही. तुमचं तुमचं व्यक्तिगत आहे, तुम्ही कधीपासून पूजा करत होता याचा आम्हाला काय करायचं आहे, हा तुमचा व्यक्तिगत विषय आहे. पण लोक टीका करायला लागले म्हणून तुम्ही आता पहिल्यांदा सांगितलं मी लहानपणापासून पूजा करतो, ठीक आहे, बरं झालं. तुम्ही बोलतायत म्हणजे ते सगळं खरंच असेल हे आम्हाला चांगलं माहिती आहे की त्यातलं काय घ्यायचं आणि काय घ्यायचं नाही. आता या विषयातली जी एक साक्षरता आहे ती महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये नक्की झाली आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.